आज दिनांक 6 ऑक्टोबर 2024ला सायंकाळी 6 वाजता अखिल भारतीय ओबीसी बहुजन महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष संजीव भाबोरे यांनी गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या आमरण उपोषणाला भेट दिली असता दिलीप मडामे, माजी सरपंच खमारी यांची दिनांक 6 ऑक्टोबर 2024ला सायंकाळी 5 वाजता प्रकृती खालावल्याने त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे भरती करण्यात आले. सुनील भोपे तंटामुक्त अध्यक्ष यांची सुद्धा तब्येत खालावली असून ते सुद्धा दवाखान्यात भरती होऊ शकतात. आणि शेवटी मंडपात गोसेखुर्द अशासकीय समितीचे सदस्य भाऊ कातोरे हे एकटेच त्या ठिकाणी उपोषणस्थळी राहू शकतात. त्यामुळे भंडारा जिल्ह्यातील जेवढे प्रकल्पग्रस्त आहेत त्या सर्व प्रकल्पग्रस्तांनी आमरण उपोषणाला भेट देऊन शासनाच्या विरोधात तीव्र आक्रोश करून जिल्हा प्रशासन व प्रशासनाला प्रकल्पग्रस्तांची बैठक लावून मागण्यांची पूर्तता करण्यास भाग पाडावे असे आवाहन सुद्धा आपणाला करण्यात येत आहे. गोसीखुर्द प्रकल्पग्रस्तांचा समस्या मागील 25 वर्षापासून प्रलंबित असून त्या समस्याकडे शासन मुद्दाम दुर्लक्ष करीत आहे. या प्रकल्पग्रस्त बऱ्याच लोकांच्या जमिनी गेल्या, मकान गेले, त्यांना शासनाने अल्प मोबदला देऊन त्यांना मोकळे केले. आज शासनाने त्यांना नोकरीसुद्धा दिलेली नाही. जे शेतकरी भूमिहीन झाले आहेत त्यांना जमीनसुद्धा देण्यात आलेली नाही. वाडी कुटुंबाचा 2.90 लाख मोबदलासुद्धा देण्यात आलेला नाही. जे प्रकल्पग्रस्त शासकीय नोकरीत लागले होते त्यांनासुद्धा नोकरीतून काढण्यात आले आहे. त्या उमेदवारांमध्ये मयुरी सुखदेवे, शिल्पा सुखदेवे, नितीन उईके, स्नेहा नागदेवे, भारती तांडेकर, प्रवीण धोटे, अशोक मारबते, मंगेश धानोरे, सोबत सौरभ माटे, दीपक भेदे, कार्तिक भुते, अमरदीप धनविजय, कृष्णा बागडे यांचा समावेश आहे. सदर GR हा 2015ला निघाला होता, परंतु हा लागू 2024ला करण्यात आला. याचा फटका वरील प्रकल्पग्रस्त नोकरी लागलेल्या उमेदवारांवर बसला. हे शासनाची दडपशाही आहे. जे आमदार खासदार कोणताही संघर्ष न करता ज्या मतदारांनी त्यांना 5 वर्षाकरिता सेवेकरिता निवडून दिले त्यांनी आपल्याकरता सर्व सोयीसुविधा लावून घेतल्या, परंतु जे प्रकल्पग्रस्त आहे त्यांच्या जमिनी गेल्या, घरी गेले, ते आज नोकरीसाठी वनवन भटकत आहे. त्यांना शासन न्यायापासून वंचित ठेवत आहे. ही लोकशाही की ठोकशाही? प्रकल्पग्रस्तांच्या प्रमुख मागण्यांमध्ये 2.90 लक्ष रुपयांचा लाभ घेतलेल्या प्रकल्प बाधितांचे नोकरीविषयी प्रमाणपत्र पडताळणी करून देण्यात यावे. वाढीव कुटुंब 2.90 लक्ष रुपये वाढीव कुटुंबातील पात्र व्यक्तीला तसेच बाधित प्रकल्पग्रस्त देण्यात यावे. तिसऱ्या टप्प्यातील उर्वरित गावांचे पुरांमुळे भरपूर नुकसान होत असल्याने तात्काळ पुनर्वसन करण्यात यावे. 75% शेतजमीन गेलेले आहे अशा गावांचे शासन निर्णयानुसार पुनर्वसन करण्यात यावे. प्रकल्पबाधित बेरोजगारांना नोकरी उपलब्ध करून देण्यात यावे. त्याचप्रमाणे भंडारा तालुक्यातील निमगाव 75% हा गोसीखुर्दचा बॅकवॉटरमुळे फटका बसतोय. त्या गावी 75% जमीन गोसीखुर्द धरणात गेलेले आहे. त्यामुळे त्या गावाचे सुद्धा पुनर्वसन करण्यात यावे. त्यांना गावठाणची व्यवस्था करण्यात यावी. आमरण उपोषणाला गोसे प्रकल्प गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त समितीचे शासकीय समिती सदस्य भाऊ कातोरे, दिलीप मडामे, माजी सरपंच खमारी, सुनील भोपे, तंटामुक्त अध्यक्ष टाकळी हे आमरण उपोषणाला बसले आहेत. शासनाने तात्काळ जिल्हा प्रशासनाने दखल घेऊन आमरण उपोषण सोडवावे अशी मागणी सुद्धा अखिल भारतीय ओबीसी बहुजन महासंघाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष संजीव भाबोरे यांनी केलेली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते कुलदीप गंधे, अतुल राघोरते, प्रमिला शहारे, रुपेश आतिलकर, मनोहर गाडवे, देवीदास ठावकर, दिगंबर गाडवे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
तर गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती भंडारा जिल्ह्याच्या वतीने 2 ऑक्टोबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रकल्पग्रस्तांच्या ज्या व्यथा आहेत, ज्या समस्या आहेत, त्या समस्याला घेऊन भंडारा जिल्हा पुनर्वसन अशासकीय समितीचे सदस्य भाऊ कातोरे, दिलीप मडामे, माजी सरपंच खमारी, सुनीलजी भोपे, तंटामुक्ती समिती अध्यक्ष, हे 2 ऑक्टोबरपासून महात्मा गांधी यांच्या जयंती दिनापासून आमरण उपोषणाला बसले आहेत. आज आमरण उपोषणाचा 6वा दिवस आहे, हा 5वा दिवस आहे. परंतु ज्या प्रकल्पग्रस्तांच्या विविध समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याकरता जिल्हा प्रशासनाचे अधिकारी या उपोषण मंडपाला साधारण भेट दिली, परंतु ज्या प्रकल्पग्रस्तांच्या ज्या समस्या आहेत, ज्यांना तो वाढीव मोबदला आहे, त्या मोबदला 2.90 लाखाचा जो मोबदला त्यांना दिला पाहिजे. ज्यांच्या ज्या प्रकल्पग्रस्त जे शेतकऱ्यांच्या जमिनी या गोसेखुर्द प्रकल्पात गेल्या आहेत त्यांना ज्या आणि ज्या भूमिहीन झाले आहेत त्यांना जमिनी मिळाल्या पाहिजेत. 2015 पासून प्रकल्पग्रस्तांचे जे प्रमाणपत्र आहेत ते 2023-24 रद्द करण्यात आले आहेत, ते त्यांना पूर्ववत देण्यात आले पाहिजे. बरेच लोक आहेत त्या गोसेखुर्दच्या ज्यांच्या जमिनी गेल्या आहेत आणि जे भूमिहीन झाले आहेत त्यांना रोजगाराचं साधन मिळालं नाही, त्यांच्या रोजगाराच्या पोटापाण्याचा आज प्रश्न निर्माण झाला आहे. तर अशा लोकांना शेत जमीन सुद्धा मिळाली पाहिजे, त्यांच्या मुलांना रोजगार मिळाला पाहिजे, 2,90,000चा पॅकेज सुद्धा मिळाला पाहिजे. परंतु शेती आमची गेली आणि आम्हाला या उपोषण करण्याची आज भाग भाग पडत आहे, कारण आम्ही काही आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी या ठिकाणी उपोषणाला बसलो नाही. कारण त्यांनाही मुलं बाळ आहेत, त्यांनाही बायका आहेत. हा अशांच्या आणि ते आज या संपूर्ण भंडारा जिल्ह्यात ज्यांच्या ज्यांच्या जमिनी गेल्या आहेत त्या सर्वांकरता या ठिकाणी ते उपोषणाला बसले आहेत. म्हणून या सर्वांची ज्यांची ज्यांची या जमीन या गोसेखुर्द प्रकल्पात गेली त्या सर्वांचा या ठिकाणी या ज्या कलेक्टर ऑफिससमोर जे धरणे आमरण उपोषण सुरू आहे त्या ठिकाणी जाऊन भेटी घेणे, त्यांच्याशी भेट घेऊन त्या ठिकाणी असं उद्रेक अशा पद्धतीचा निर्माण झाला पाहिजे, जेणेकरून जिल्हा प्रशासनाला जो झोपेत आहे, निद्रेत आहे, तो जागृत झाला पाहिजे. कारण अजूनपर्यंत आज पाचवा दिवस आहे, परंतु या जिल्हा प्रशासनाला अजून जाग आले नाही. आमचे आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांनी तात्काळ या जे पुनर्वसन समितीसोबत तात्काळ बैठक लावून द्यावी, जेणेकरून आम्हाला या ठिकाणी जास्त वेळ बसण्याची वेळ येता कामा नये. कारण आम्हालाही मुलं बाळ आहेत, आम्हालाही बायका पोर आहेत. म्हणून आमच्या म्हणजे तुम्ही आमच्या म्हणजे मरणाचा अंत या ठिकाणी पाहू नका. म्हणून शासनाला विनंती आहे की त्यांनी आजची 6 ऑक्टोबर आहे, त्यांनी उद्याच्या उद्या सकाळी या ठिकाणी येऊन पुनर्वसन ज्या समितीचे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी तात्काळ चर्चा करा आणि शासनासोबत जिल्हा लेवलपासून मंत्रालयापर्यंत तात्काळ बैठक लावून त्यांच्या ज्या गोसेखुर्द प्रकल्पबाधितांच्या ज्या समस्या आहेत त्या त्यांनी सोडवाव्यात. मी संजीव भांबोरे, अखिल भारतीय ओबीसी बहुजन महासंघ महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष, या शासनाला विनंती करीत आहो की त्यांनी तात्काळ या प्रकल्पग्रस्तांच्या समस्या तात्काळ सोडवाव्यात, ही विनंती.
तब्येत जास्त आहे. दिलीप मडामे.
आणि या ठिकाणी आताच 5 वाजे दिलीपजी मडामे यांना शासकीय रुग्णालयात भरती करण्यात आले आहे, कारण त्यांची प्रकृती खालावल्यामुळे आताच त्यांना 6 ऑक्टोबरला 5 वाजता त्यांना शासकीय रुग्णालयात भरती करण्यात आलेलं आहे.
जास्त आहे.
म्हणून शासनाने आमच्या अंत पाहू नये, त्यांनी तात्काळ आमची बैठक लावावी आणि प्रकल्पग्रस्ताला न्याय देण्यात यावा आणि जिल्ह्यातील जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांनी उद्या तात्काळ या ठिकाणी सर्वांनी जमा व्हावं, एवढी मी आपल्याला प्रकल्पग्रस्तांना विनंती करतो आणि प्रशासनाला सुद्धा विनंती करतो आणि आमच्या ज्या समस्या आहेत त्यांना त्वरित न्याय देण्यात यावा.